वळूयात पुढच्या बातमीकडे आणि बातमी अतिशय गंभीर आहे. ठाण्यातील घोडबंदर मार्गावरच्या वाहतूक कोंडीत रुग्णवाहिका अडकल्यानं Safaleतल्या chhaya kaushik purav या अपघातग्रस्त महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज उघडकीस आली. घोडबंदर मार्गावरच्या वाहतूक कोंडीमुळेच छाया पुरव यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलाय. मुंबईतल्या माहीमच्या रहिवासी असलेल्या छाया पुरव या सुट्टीसाठी त्यांच्या गावी म्हणजे Safaleतल्या मधुकर नगरात आल्या होत्या. त्यांच्या अंगावर 30 जुलै रोजी झाड कोसळून त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. छायाताईंना आधी उपचारासाठी Palgharच्या रुग्णालयात नेण्यात आलं होतं, पण त्यांची प्रकृती खालावत असल्यामुळं पुरव कुटुंबियांनी त्यांना मुंबईतल्या खासगी रुग्णालयात हलवण्याचा निर्णय घेतला. पण मुंबई अहमदाबाद मार्गावर झालेल्या वाहतूक कोंडीत रुग्णवाहिका अडकल्यानं त्यांना मुंबईत पोहोचण्यास उशीर होऊ लागला. त्यामुळे छाया पुरव यांची प्रकृती आणखी बिघडून गंभीर झाली. या परिस्थितीत त्यांना mira roadच्या orbit hospitalमध्ये दाखल करण्यात आलं, पण छाया पुरव यांना उपचार मिळण्याआधीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं.